जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. थकबाकी भरा अन्यथा सातबाऱ्यावर चढणार बोजा. कृषिक, अकृषिक थकीत रक्कम ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे जमा करण्याचे नंदुरबार तहसीलदार प्रदीप पवार यांचे आवाहन. नंदुरबार तालुक्यातील सन 2025 ते 26 या महसुली वर्षातील कृषिक, अकृषिक मागणी व थकबाकी मोठ्या प्रमाणात असल्याने संबंधितांनी थकीत व चालू कृषिक, अकृषिक रक्कम त्वरित ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे जमा करावी, असे आवाहन तहसीलदार प्रदीप कुमार पवार यांनी केले आहे. दरम्यान थकबाकीदारांनी तत्काळ भरणा केला नाही तर सातबाऱ्यावर बोजा चढविण्याचा इशाराही तहसीलदार प्रदीप पवार यांनी दिला आहे. याबाबत देण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकात नमूद केल्याप्रमाणे तालुक्यातील नंदुरबार शहर, दुधाळे, नळवे खुर्द, पातोंडा, पळाशी, पथराई, खामगाव आणि चौपाळे या सजांची थकबाकी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या सजांअंतर्गत येणाऱ्या सर्व खातेदारांनी तात्काळ ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे रक्कमेचा भरणा करावा, अन्यथा थकबाकीदारांच्या सातबाऱ्यावर बोजा चढवण्यात येईल. तसेच ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून मागणीची जाहीर नोटीस देखील संबंधितांना बजावण्यात आल्याचे प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आले आहे. नंदुरबार तालुक्यातील सर्व थकबाकी असलेली अकृषिक महसुली वसुली, गौण खनिज शिल्लक वसुली, अकृषिक करमणूक कर, हॉटेल परवानाधारक आणि मोबाईल टावर कंपनी यांच्याकडील वसुली या विविध प्रकारातील कोणतीही चालू किंवा थकबाकीची वसुली बाकी असलेल्या खातेदारांनी त्यांच्या संबंधित गावाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे भरणा करण्यात यावी. ज्या खातेदारांना थकबाकी वसुलीची प्रथम नोटीस मिळाली असेल त्या खातेदारांनी 7 दिवसाच्या आत ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे भरणा करावी. तसेच ज्या खातेदारांना थकबाकी वसुलीची नोटीस मिळाली नसेल तर अशा खातेदारांनी ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून थकबाकीच्या नोटीस प्राप्त करून घेण्याचेही प्रसिद्धीपत्रकात नमूद करण्यात आले आहे. थकबाकी वसुली न भरल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 179 नुसार आपली जंगम मालमत्ता अटकावून ठेवणे व जप्तीचा आदेश करून त्यानंतर तिची विक्री करणे अशी महसूल वसुलीबाबत नियम 1967 नुसार प्रक्रिया करून विक्रीतून सदर रक्कम शासन जमा करण्याची कार्यवाही करण्याचा इशारा तहसीलदारांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी तहसीलदार नंदुरबार प्रदीप पवार. सर्वांना नमस्कार. मी तालुक्यातील तमाम शेती आणि बिनशेती खातेदारांना आवाहन करतो की सर्वांनी आपला जमीन महसूल कर तात्काळ भरावा. तसेच गावठाणाच्या हद्दीबाहेरील ज्यांची घरं आहेत त्या बहुतांश लोकांनी जरी ग्रामपंचायतीचा कर भरलेला असला तरी बऱ्याचशा जणांचा गैरसमज आहे की त्यांनी तलाठी यांच्याकडे जमीन महसुलाचा कर भरण्याची आवश्यकता नाही, परंतु त्यांनीसुद्धा जमीन महसुलाचा कर भरणे आवश्यक आहे. तरी सर्वांना आवाहन करतो मी की सर्वांनी जमीन महसूल आणि बिनशेती कर तलाठी यांच्याकडे 2 दिवसामध्ये त्वरित भरावा, अन्यथा संबंधितांच्या सातबारावर बोजे चढवण्याची कारवाई करण्यात येईल. अशी वेळ कोणावरही येऊ नये अशी आमचीसुद्धा इच्छा आहे. त्यासाठी सर्वांनी 2 दिवसामध्ये तात्काळ जमीन महसूल भरावा.